पुण्याचं I T hub ओळखल्या जाणाऱ्या हिंजवडी I T पार्कमध्ये आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली, ज्यामध्ये एका कंपनीचे कर्मचारी आपल्या घराहून कंपनीच्या दिशेला जात असताना याच हिंजवडी फेज वनमध्ये ही जी माझ्या मागे जी आपण बस पाहतोय ही मिनी ट्रॅव्हलर बस आहे. या बसला भीषण आग लागली आणि ज्यामध्ये एकूण बारा कर्मचाऱ्यांपैकी चार कर्मचाऱ्यांचा जागेच होरपळून मृत्यू झालेला आहे. खरं तर आपण पाहतोय ही अतिशय गंभीर घटना जी आहे ती या हिंजवडी I T park परिसरात घडली आहे. माझ्या मागची जर ही तुम्ही बस पाहत असाल तर या बसची तुम्ही अवस्था पाहू शकता, कशा प्रकारे ही बस जळालेली आहे. अ, आतलं जर आपण इंटिरियर पाहिलं बसचं तर सगळंच जे आहे ते जळून खाक झालेलं आहे. इंजिन सकट अ, या गाडीतले कुशनिंग असतील, सीट्स असतील, बाकी सगळे विंडोज असतील, ते सगळे अ, या ठिकाणी जळून खाक झालेले आहेत. अ, खरं तर आपण पाहतोय डी सी पी विशाल गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार अ, या बसमध्ये जे प्राथमिक माहिती आहे या बसमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याचं समजतंय, त्यामुळे ही आग लागली आहे. ही आग लागली असताना जर आपण पाहिलं तर ड्रायव्हरनी वेळेच अ, बसमधनं उडी मारली, त्यामुळे त्याचा जीव वाचलाय. त्याला देखील थोड्या प्रमाणात भाजलेलं आहे. मात्र बाकीचे जे कर्मचारी होते अ, त्यांनी पण अ, वेळेच उडी मारली. मात्र जे बाकीचे चार कर्मचारी जे मृत्यू पावलेत अ, त्यांना वेळ भेटला नाही, त्यामुळे जे आहे अ, त्यांना हालता आलं नाही, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. खरं तर या बसचं जर आपण स्ट्रक्चर पाहिलं तर या बसमध्ये एकूण चार अ, दरवाजे आहेत. एक ड्रायव्हर साईडचा दरवाजा आहे ड्रायव्हरला उतरण्यासाठी, त्याचबरोबर अ, समोरच्या बाजूला जर आपण पाहिलं तर एक पॅसेंजर एक्झिट आहे आणि मागच्या बाजूला अ, दोन दरवाजे असतात, त्याला आपण एमर्जन्सी डोर म्हणतो. मात्र आगीचा भडका इतका होता की अ, मागचे जे पॅसेंजर डोरचे दरवाजे आहेत ते लॉक झाले. अ, मागे जे चार जण अडकले होते त्यांना वेळीच हा दरवाजा उघडता आला नाही, त्यामुळे अ, त्यांना वेळेवर बाहेर पडता आलं नाही आणि आग इतकी भीषण होती की त्यामध्ये अ, त्यांचा जागीच मृत्यू झाला. खरं तर अ, आपण पाहतोय ही बस अ, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या बसचे काय अवशेष आहे, या ठिकाणी जे अ, नागरिकांनी कपडे घातले होते ते देखील अ, जाळलेले आहेत. अ, डब्बे असतील, त्यांच्या फायली असतील, पेपर असतील, पाण्याची बॉटल असेल ती आपल्याला दिसते. सकाळी अ, वारजेच्या वारजे माळवाडीहून ही बस जी आहे हिंजवडीच्या दिशेला येत असताना विप्रो कंपनीच्या गेट समोर जे आहे या बसला आग लागली आहे. अ, खरं तर आपण पाहतोय आता पोलीस अ, ह्या अ, घटनेमध्ये जे आहे आ- आणखीन अ, अधिकचा तपास करत आहे. अ, त्याचबरोबर आता फॉरेन्सिक डिपार्टमेंट जे आहे ते यामध्ये काय तपास करतो, नेमकी आग कशामुळे लागली, अ, काय नेमकं ह्याच्यातनं निष्पन्न होतं हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र हिंजवडी सारख्या परिसरामध्ये अशा प्रकारची घटना घडल्यामुळे I T एन्स जे आहेत या ठिकाणचे जे I T कंपनीचे कर्मचारी आहे त्यांच्यामध्ये कुठे कुठेतरी भीतीचं वातावरण आहे. अ, आपला जीव धोक्यात घालून तर नाही का आपण अ, घरातनं अ, कंपनीच्या दिशेला जातो असा प्रश्न जे आहे त्यांच्या मनामध्ये उपस्थित होते. खरं तर आपण पाहतोय अशा क- प्रकारचे जे कॅब्स असतात, जे ट्रॅव्हल मिनी बस असतात, जे पिवळ्या नंबर प्लेटचे असतात, त्याचं ऑडिट होतं का, त्याचं फायर ऑडिट होतं का, आर टी ओकडनं जे आहे अशा गाड्यांची तपासणी वेळोवेळी होते का, असे अ, प्रश्नचिन्ह जे आहे सर्वसामान्य नागरिकांमध्ये आता उपस्थित व्हायला सुरुवात झाली. खरं तर आपण पाहिलं तर एकूण बारा जण यामधून प्रवास करत होते, ज्यामधील चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र जर आपण पाहिलं तर बाकीचे जे कर्मचारी आहेत, जे जखमी कर्मचारी आहेत, त्याच्या त्याच्यातले आणखीन दोन कर्मचारी जे आहेत त्यांची प्रकृती गंभीर असल्याचं म्हटलं जात आहे. आता नेमकं पुढे यामध्ये काय तपास लागतो हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, हिंजवडी.